नमस्कार सगळ्यांना, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ना मी हे केळफुलाची भाजी बनवलेली आहे. खूप छान अशी टेस्टी भाजी होती ह्याची. निवडायला खूप वेळ लागतो, अगदी दोन ते ता तीन तास लागतात हे निवडायला, पण ह्याची जेव्हा भाजी बनते ना तर खूप छान लागते. तर हे केळफूल घेतलेलं आहे मी, हे आमच्या फार्म हाऊसमधलंच आहे, म्हणजे आम्ही बरेच झाडं लावलेले आहेत. तर मी माझ्या मिस्टरांना केळफूल आणायला सांगितलेलं, तर त्यांनी हे केळफूलही आणलं आणि ज्या बेबीज केळ्या असतात त्याही आणल्या काढून. तर हे केळफूल निवडायला ना ह्याच्यामध्ये बघा ही एक अशी दांडी असते आणि अशी छोटीशी पाकळी असते. तर हे एक एक सगळं काढून घ्यायचं असतं, ह्याला खूप टाईम जातो निवडायला. हे बघा याप्रमाणे असं ओपन केलं ना की ही दांडी आणि ही पाकळी दिसते ती काढून घ्यायची आणि जेव्हा शेवटचा भाग उरतो ना तो डायरेक्ट कापून घ्यायचा आपल्याला. ह्या बघा ह्या ज्या बेबीज केळ्या होत्या त्या पण आणल्या, तर त्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि मग त्या पण कापून घ्यायच्यात आपल्याला. तर आता आपण हे जे केळफूल आपण निवडल्यानंतर हे बघा या केळी जी केळी आहे ना बेबीज केळी, त्याचं पण हे असं सेम काढून घ्यायचं आहे सगळं. हे दांडी काढायची आणि ते पाकळी काढायची आणि आता जे उरलेला असतं शेवटचा भाग तो असा आपण डायरेक्ट कापून घ्यायचा आहे. हे बघा असे दोन तुकडे करून हे एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचं, कोबीसारखंच दिसतं हे. तर हे असं छान असं बारीक कापून घ्यायचं आणि लगेच मग पाण्यात टाकून घ्यायचं, नाही तर मग काळं पडतं हे, त्याच्यामुळे कापल्या कापल्या लगेच पाण्यात टाकून घ्यायचं आपण. आणि ह्या ज्या बेबीज केळ्या दिसत आहेत ना त्या पण मी स्वच्छ धुवून घेतल्या, त्याला चीक लागलेला असतो ना त्याच्यामुळे धुवून घ्यायच्या आणि ह्या डायरेक्ट अशा पातळ पातळ ह्याचे काप करून खूप कापून घेतलं. आणि जी फुलं आपण निवडलेली तीसुद्धा आपण अशी बारीक बारीक कट करून घ्यायची. ही सगळी एकत्रच भाजी करायची आणि धुवून दोन तीन पाण्यात ही धुवून घेतली मी. ही भाजी थोडी काळी पडते त्याच्यामुळे लगेच पाण्यात टाकून घ्यायचं. तर आता मी हे सगळं पा धुवून घेतलं दोन चार वेळा. आता हे पाण्यातून उपसून काढलं आणि ह्याच्यासाठी मी जास्त काही वापरलेलं नाही, लसूण कांदा आणि कढीपत्ता बस एवढंच आपण वापरायचं आहे आणि साधीच भाजी करायची आहे. तर राई जिऱ्याची फोडणी देणार आहोत आपण. तर राई तडतडल्यावर लगेच जिरं टाकलं आणि जो का लसूण आपण बारीक बारीक असा चॉप करून घेतलेला, कापून घेतलेला, तो पण ह्याच्यामध्ये परतवून घ्यायचा. मग लगेच कढीपत्ता टाकायचा आणि हा लगेच भरपूर असा कांदा घेतलेला मी, तीन ते चार असे कांदे घेतलेले बारीक बारीक चिरून, ते पण छान छान आता गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. छान परतवून घेतला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये मी जास्त काही मसाले वापरलेले नाही आहेत, जे घरात आपल्या अवेलेबल असतात बेसिक मसाले तेच, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि हळद, बस एवढंच वापरलेलं आहे मी. तुम्ही ओलं खोबरं पण टाकू शकता ह्याच्यामध्ये.
तर आता ही जी भाजी मी कापून घेतलेली ती सगळी ह्याच्यामध्ये टाकून मस्त मिक्स करून परतवून घ्यायची छानपैकी आणि मस्त झाकण ठेवून दणदणीत त्याची वाफ काढायची. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे. तर आता आपण झाकण ठेवून ही वाफवून घेऊया छान. हे बघा, आपली भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे, शिजलेली आहे छान. आता ह्याच्यावर आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी तुम्ही ना भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर, वरण भाताबरोबर पण खाऊ शकता. खूप छान लागते, खूप अशी वेगळी टेस्ट येते ह्याची, अगदी नॉनव्हेजपेक्षाही खूप छान भारी लागते. तर आता आपली भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्हाला तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा आणि छानशी कमेंट पण टाका. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओला भेटूया. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.